नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून लगेच बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरातले निगेटिव्हिटी कशा प्रकारे गेली पाहिजे किंवा कशा प्रकारे घालवले पाहिजे. तर त्यासाठी आज आपण काय किचन टिप्स पाहणार आहोत. नंबर 1, फरशी पुसताना खडे मीठ टाकून पुसावे, यामुळे किडे आणि माशांपासून लवकर सुटका होते. टीप नंबर 2, खजूर मिसळून म्हशीचे दूध पिल्याने तुमची उंची लवकर वाढते. टीप नंबर 3, जर सतत तुम्हाला चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे, चक्कर येणे कमी होईल. टीप नंबर 4, नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत आणि तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहेत, त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. टीप नंबर 5, रोज सकाळी नारळ पाणी आणि लिंबू पाणी पिल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात किंवा बाहेर पडतात. टीप नंबर 6, उकडलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती कधीही कमकुवत होत नाही. जर तुम्ही व्यायाम वगैरे करत असताना, योगा करत असताना तर कडधान्य शरीरासाठी खूप चांगले असतात, त्यासाठी हरभरे भिजवून खाल्लेले आमुष्यापोटी कधीही चांगले. टीप नंबर 7, ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी नारळ पाणी प्यायला पाहिजे. टीप नंबर 8, चपातीची कणिक मळताना घट्ट मळले तर चपाती पातळ किंवा कडक होते, त्यामुळे कणिक जास्त पातळ पण नाही आणि सैलसर पण नाही मळावी, त्यामुळे चपाती एकदम मऊसर राहते. टीप नंबर 9, आपण ज्यावेळेस भरीत करतो त्यासाठी भरितासाठी वांगे भाजताना मंद आचेवरच भाजले असते तर चिवट होते, याकरिता ते प्रखर विस्तवावर टणक आणि चिवट होते, याकरिता ते प्रखर विस्तवावर भाजावे आणि एका डब्यामध्ये घालून ठेवावे, जेणेकरून त्याच्यावरची साल पटकन किंवा अलगद निघते. टीप नंबर 10, अंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कामध्ये राहू नका, त्यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. टीप नंबर 11, एखादी भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीमध्ये टाकल्याने भाजीचा स्वाद चांगला येतो किंवा छान येतो. टीप नंबर 12, जर तुम्हाला पोळ्या मऊ करायच्या असतील तर पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे दूध घाला.
चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या सर्व टिप्स आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Shri Swami Samarth.